नारळी पौर्णिमा स्पेशल नारळी भात आपण बनवणार आहोत. नमस्कार, मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे आपल्या चॅनेल Suvarn swaddमध्ये. तर बघू शकता आज पुन्हा पुन्हा बऱ्याच दिवसांनी मी रेसिपी टाकत आहे. तर नक्की चॅनेलला लाईक करायचं आहे आणि सबस्क्राईब करायचं आहे आणि ऑफकोर्स तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीबरोबर शेअर करायचं आहे. तर हे बघू शकता अप्रतिम असा हा नारळी भात तयार होतो झटपट, कमी वेळेत आणि पटपट. तर नक्की ट्राय करून बघायचे नारळी पौर्णिमेला हा नारळी भात. तर करूया रेसिपीला सुरुवात. तर असा अप्रतिम अगदी टेस्टी लागणारा नारळी भाताची आपण सुरुवात करूया. तर बघू शकता एक वाटी मी घेतले बासमती राईस. तुमच्या घरात जो तांदूळ आहे तो जर तुम्ही वापरला तरीही चालतो, असं काही की बासमतीच वापरावा. ते बघू शकता, पण नारळी भात नक्की बनवा, बासमती असो अगर नसो तरी पण ठीक आहे ना. तर हे बघू शकता एक वाटी आपण चांगला आपण हा बासमती राईस स्वच्छ धुवून घेतला आहे आणि आपल्याला बरोबर आपण हे एका तासासाठी सोक करायला ठेवणार आहोत, म्हणजेच भिजत घालून ठेवणार आहोत. आता भिजवायचा काय, तर आपला नारळी भात खूप छान होतो, मस्त असा दाणेदार आणि छान असा मोठ्या मोठ्या तांदळाचा असल्यामुळे छान तयार होतो. आता मी एका तासासाठी ह्याला सोक केलेला आहे. तुम्हाला जर गडबड असेल तर तुम्ही 15 मिनटं भिजवला तरीही चालतो, पण 15 मिनटं का होईना भिजवा, जेणेकरून आपला हा भात खूप छान तयार होतो. आता तुमच्या घरात जितके ड्रायफ्रूट्स आहेत तेवढे ड्रायफ्रूट्स तुमचा तुम्ही वापर करायचा आणि एक वाटी बरोबर मी हा खीस वापरलेला आहे. तर बघू शकता करूया. आता मी कढई ठेवलेली आहे आणि कढईबरोबर तुम्हाला कमीत कमी अर्धा दोन ते कमीत कमी 2 ते 3 चमच्याचे मेजरने म्हटलं तर 3 चमचे तुम्हाला तूप वापरायचं आहे, घट्ट तूप. आणि वाटीने जर म्हटलं तर विरघळलेलं तूप, म्हणजे आपण जर गरम केलेलं तूप अर्धी वाटी वापरलं तरी चालतं. तुम्हाला कमी जास्त तुपाचा वापर तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. आता हे बघू शकता मी एक तमालपत्र, एक लवंग, 3 ते 4 आपल्या काळी मिरी आणि एक दालचिनीचा तुकडा, एक 7-8 काजू आणि 7-8 बदामे टाकले आहेत, जे माझ्याकडे घरामध्ये अवेलेबल होते ड्रायफ्रूट्स, त्याचा वापर मी केलेला आहे. तुम्हाला बेदाण्याचा वापर करायचा तुम्ही बेदाण्याचाही वापर करू शकता, पण मी केलेला नाही. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही करू शकता. तर हे बघू शकता आपल्याला 1 ते 2 मिनटं चांगलं हलवून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं आहे बारीक गॅसवर, फास्ट गॅस करायचा नाही. बारीक गॅसवर तुम्ही ड्रायफ्रूट्स भाजले की त्याची चव अगदी अप्रतिम अशी आपल्या मसाल्याची आणि अप्रतिम अशी मसाल्यांची ड्रायफ्रूटची चव आपल्या भातात उतरते. ते बघू शकता छान मी चांगले असे बारीक गॅसवर परतून घेतलेले आहे. ते बघू शकता आम्ही तुम्हाला अगदी डिटेलमध्ये तुम्हाला भाजताना दाखवलेलं आहे. आता हे बघू शकता गच्च भरून मी एक वाटी खोबऱ्याचा चव घेतलेला आहे. आता खोबऱ्याचा चव एक वाटी घ्यायचा आणि गार्निशिंगला तुम्हाला वेगळा चव ठेवायचा, म्हणजे कमीत कमी अर्धी वाटी आणखीन चव साईडला ठेवायचा. म्हणजे ह्या नारळी भाताला तुम्हाला 1.5 वाटी नारळाचा चव लागतो आणि एक वाटी आणि अर्धी वाटी गूळ लागतो. आता गुळाचा वापर पण तुमच्या आवडीनुसार तुम्हाला कमी ते जास्त प्रमाणात करायचा आहे. आता एक वाटी चव घेतलेला आहे आणि 1.5 वाटी मी पाणी घातलेलं आहे. आता 1.5 वाटी पाणी घालायचं आणि चांगल्यापैकी छानपैकी ह्याला उकळी फुटेपर्यंत चांगलं आपल्याला ह्याला मस्तपैकी उकळी फुटून द्यायची आहे. तर हे बघू शकता, उकळी फुटायला आल्यावरती मी गुळ घातलेला आहे. आता गुळाचा वापर तुम्हाला साखरेचा वापर हवा असेल तर तुम्ही साखरेचाही वापर करू शकता. जर तुम्हाला व्हाईट कलरचा भात हवा असेल, नारळी भात हवा असेल तर तुम्ही साखर वापरू शकता. पण गुळाचा वापर केलेला आहे मी आणि गुळ मी अर्धी वाटी घातलेला आहे, अर्धी वाटीपेक्षा थोडा कमी घातलेला आहे आणि मुठीने म्हटलं तर मुठभर घातलेला आहे, कारण मला जास्त गोड नको आहे. तर ते बघू शकता, आपल्या नारळी भातामध्ये आपण गुळ घातल्यामुळे जरा थोडंसं कलर बदलतो, म्हणून आपण थोडा कलर बदलतो आणि ते कलर भाताला चांगला दिसत नाही. दिसताना छान दिसावं म्हणून मी थोडंसं येलो कलर फूड कलर घातलेला आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. 3 ते 4 पिंच मीठ घालायचं आहे आणि चमच्याने तर तुम्ही बघितलं आहे मी किती घातलं आहे, तरी बघू शकता मी इतकं असा कलर घातलेला आहे. तुम्हाला हवा असेल तर ऑरेंज कलर पण तुम्ही घालू शकता, पण मी येलो कलर घातलेला आहे. येलो कलरने खूप छान असा आपला राईस दिसतो, कारण आपण ह्यात गुळ घातलेला आहे तर तो कलर बदलू नये म्हणून घातलेला आहे मी येलो कलर. ठीक आहे ना. आता हे बघू शकता छान उकळी फुटलेली आहे, बघू शकता त्याच्यामध्ये सगळ्या मसाल्यांचा फ्लेवर आपल्या त्या पाण्यात उतरतो. आता हे बघू शकता आपण हे जे तांदूळ भिजत घातलेले होते ना ते आपल्याला ह्याच्यामध्ये हलवायचे आहेत आणि हलवून सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. पण अगदी जास्त प्रमाणामध्ये आपण हलवायचं नाही आहे, कारण आपले तांदळाचे कण आहेत ना ते तुटू नयेत म्हणून. ठीक आहे ना. आता हे बरोबर 1.5 वाटी पाणी आपण आधी स्टार्टिंगला घालून घ्यायचं आणि त्याच्यानंतर पाण्याचा वापर आपल्याला अजिबात करायचा नाही आहे. आणि एवढ्या पाण्यामध्ये आपल्याला पहिले हे तांदूळ शिजवून घ्यायचे आहेत. आता हे बघू शकता राहिलेले सुद्धा तांदूळ मी ह्यात घालते आणि आता ह्याला आपल्याला छानपैकी झाकून ठेवायचं आहे. चित्र थोडं हललेलं दिसतं आहे माझं, मी कारण माझ्या एका हातात मी कॅमेरा आणि एका हाताने मी रेसिपी केली आहे, त्यामुळे थोडंसं तुम्हाला चित्र हललं आहे त्याच्याबद्दल सॉरी. तर हे बघू शकता मी एक छानपैकी 7 ते 8 मिनटं झाकून ठेवलेलं आहे बारीक गॅसवर. ते बघू शकता आपले तांदूळ छानपैकी फुललेले आहेत. आणखी थोडा वेळ ठेवते कारण ह्याच्यामध्ये थोडंसं मला पाण्याचा अंश वाटतो. आता बघू शकता पुन्हा आपण एकदा चेक करूया. तर हे पुन्हा मी चेक केलेलं आहे, तर बघू शकता पूर्णपणे पाणी ह्यातलं संपलेलं आहे. आता ह्या वेळेला आपल्याला ह्याच्यामध्ये दूध घालायचं आहे. तर दूध हे पातळ नसतं, घट्ट असतं, त्यामुळे पूर्ण दुधाचा वापर नाही करायचा, अर्ध पाणी आणि अर्ध दुधाचाच वापर करायचा आहे भातासाठी. ते बघू शकता आधी मी 1 वाटी दूध घालून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर लागेल तसं आपल्याला अर्धी वाटी दुधाचा वापर करायचा आहे. एकदम दूध घालायचं नाही आपल्याला, बघत बघतच आपल्याला दुधाचा वापर करायचा आहे. ठीक आहे ना. आता मी 1 वाटी घातलेलं आहे आणि थोडं थोडं नंतर लागेल असं आपल्याला तुमच्या तांदळाच्या मेजरनुसार, तुम्हाला जुना तांदूळ असतो त्यामुळे कधी कधी दूध पाणी जास्त लागतं, ते बघत बघत तुम्हाला नंतरचं अर्धे वाटी दुधाचा वापर करायचा आहे. ते बघू शकता छानपैकी आपला हा तांदूळ तयार भात झालेला आहे आणि आता मी काढून घेतलेला आहे. वरून आपल्याला खोबरं घालायचं आहे, म्हणजे खोबरं घालायचं आहे म्हणजे नारळाचा चव घालून घ्यायचा आहे आणि गार्निशिंगला थोडंसं आपल्याला वापरायचं आहे. तर बघू शकता असे मस्त छानपैकी आपला नारळी भात तयार झालेला आहे. दिसताना जसा तुम्हाला दिसतो ना छान, तितका चवीला अप्रतिम झालेला आहे. एकदा तुम्ही केला तर सतत तुम्ही कराल, इतका हा सुंदर कमी वेळात झटपट होणारा आपला नारळी भात तयार आहे. नारळी पौर्णिमा स्पेशल. तर असंच भेटणार आहोत आपण नवीन नवीन रेसिपी. तोपर्यंत बाय, स्वस्त राहा, मस्त राहा आणि ऑफकोर्स माझा चॅनल पाहत राहा. असंच भेटूया नवीन नवीन रेसिपीमध्ये. बाय.